नाशिकच्या काठेगल्ली भागातील अनधिकृत धार्मिक स्थळाचं बांधकाम काढण्यासाठी नाशिक महानगरपालिका आणि पोलिसांनी तयारी सुरू केल्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास परिसरात या जमावाने विरोध करण्याचा प्रयत्न केलाय. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. पंधरा ते वीस जणांना यामध्ये ताब्यात घेण्यात आलंय. या घटनेमुळे परिसरात तणावाची परिस्थिती असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. काठेगल्ली सिग्नल परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने काठेगल्ली सिग्नल ते वडाळा रस्त्यावरील नागजी सिग्नल चौकापर्यंतची वाहतूकही बंद करण्यात आली. या दगडफेकीमध्ये अकरा पोलीस जखमी झाले तर तीन वाहनांचंही नुकसान झाल्याची माहिती समोर येते. धार्मिक स्थळाचं बांधकाम हटविण्यास विरोध करण्यासाठी जमाव हिंसक बनला. जमावाला शांत करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर जमावाने दगडफेक केली आहे. या जमावाला नियंत्रित करण्यासाठी पोलिसांना लाठी चार्जही करावा लागलाय, तर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. या दगडफेकीमध्ये तीन पोलीस वाहनांचं नुकसान झालंय तर एकवीस पोलीस अधिकारी कर्मचारी जखमी झाल्याची माहिती समोर येते. यामध्ये सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग जाधव, त्याचबरोबर पोलीस निरीक्षक युवराज पत्की यांचाही समावेश आहे. Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.